शेडवरचं रुटीन सांगायचं म्हणलं तर सकाळी साडेपाच वाजता शेडवरती येतो आम्ही आणि साडेपाच नंतर एक साधारणतः आठ वाजेपर्यंत कामं चालतात. एक अडीच तासामध्ये जनावरांना खुराक, वैरण, पाणी सर्व होतं. एक साधारणतः आता आपल्याला चार गाई दुधाला चालू आहेत आणि उरलेल्या गाभण आहेत आणि म्हणजे तीन आटवलेल्या, दोन आटवलेल्या आहेत, एक कालवड व्यायला झालेली आहे. जी पलीकडून तीन नंबरची गाय दिसते तिनं गाभ जाण्यासाठी त्रास दिलेला आहे, कारण आपण विकत आणलेली गाय आहे ती. एक साधारणतः ती मागच्या वेताला येऊन आता एक सव्वा वर्ष होत आले तरी पण ती गाभ जाईना. तिला अनेक सगळ्या काय आहे ते protocol वगैरे सगळं सगळं राबवलं, पण गाय गाभ जाण्यासाठी समस्या द्यायला लागली आहे. ती विदाऊट प्रेग्नन्सी म करता जे किट आपल्याला अवेलेबल व्हाय नाही, इथं जे विदाऊट प्रेग्नन्सीचं जनावर मिल्किंगवर आणण्याचे जे किट आहे ते अवेलेबल व्हाय नाही. आता ते पंजाबमधून किंवा हरियाणामधून आपण एखाद्या तिकडच्या मित्राला कॉन्टॅक्ट करून तिकडून ते किट मागवणार आहे. आता ही गाय जर विकायची म्हणलं तर साधारणतः आपल्याला एक साठ सत्तर हजार रुपये लॉस होतोय. तो लॉस होण्यापेक्षा ती गाय आणखी एक दोन तीन महिने सांभाळून ती किटचा वापर करून जर आला रिझल्ट तर चांगलीच गोष्ट आहे, नाही आला तर अशी तशी विकायची आहे म्हणल्यावर किट एकदा वापरण्यास काय हरकत आहे. तर ते किट वापरल्यानंतर जर गेली गाब तर आपण त्याचा वापर करणार आहोत. आणि अशा पद्धतीनं एक दिवसाचं पाच तासाचं जर तुम्ही जनावरांना वेळ दिला तर पाच तासामध्ये तुमचं पूर्णपणे जनावरांचं नियोजन करता येतं. यामध्ये जर तुमच्या शेडवरती ताजी किंवा आयती वैरण असेल तर आयती वैरण असल्यानंतर तुम्हाला तितका पण वेळ लागणार नाही. एक साधारणतः दिवसातून एक दोन ते अडीच तास ही वैरण कलेक्ट करण्यासाठी जातो आणि ती वैरण कलेक्ट करताना जो तुम्हाला वेळ जाणार आहे तो वेळ वाचवायचा असेल तर तुम्ही मुरघासचा अवलंब करू शकता. थोडी कॉस्टली आणि ख खर्चिक गोष्ट आहे, पण तुम्ही ती खर्चिक गोष्ट जर बारीक जर अभ्यास केला तर त्याच्यामुळे तुमच्या शेडवरची दुधाची रेग्युलर जी तुमचे दुधाचं प्रमाण आहे ते रेग्युलर राह राहत असेल तर मुरघास वापरण्यासाठी काही हरकत नाही मित्रांनो. आता मी रेग्युलरली मुरघास एक टाईम मुरघास देतो आम्ही आणि एक टाईम हिरवा चारा देतो. तर एक टाईम मुरघास दिल्यामुळं जे दुधाचं सातत्य आहे ते टिकून राहिलं आहे. आता असल्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा दुधामध्ये आपल्याला एवढा काही घट जाणव घट जाणवलं नाही. त्याबरोबरच फॉगरचा वापर चालू केल्यापासून पण दुधामध्ये सातत्य हा हे टिकून राहिले. उलटं एक दीड लिटरनं आपल्या शेडवरचं दूध कलेक्शन वाढलं मित्रांनो. तर अशा पद्धतीनं आपल्या शेडचं रेग्युलर नियोजन चालतं. एक सकाळी साडेपाचला जर आपण शेडवरती आलं तर आठ वाजे आठ वाजेपर्यंत सगळी काम होतात. सकाळी अडीच ते दोन ते अडीच तास लागतात शेडवरती. ह्या जनावरांबरोबरच आपण शेळ्यांचं पण नियोजन करतो. आता बरेच शेतकरी मित्र म्हणतात की कोंबड्या शेडवरती असतात, तर ह्या कोंबड्यांचा बघा कसा तोटा होत आहे मित्रांनो. जी जनावर वैरण खातात त्या वैरणीमध्ये कोंबड्या डायरेक्ट तुम्ही सगळ्या कोंबड्या बघा वैरणीमध्ये डायरेक्ट घुसलेल्या आहेत.
तर असं वैरणीची नासाडी आणि ह्या कोंबड्या काय आता आत घुसल्या त्या म्हणजे तिथंच हागणार, तिथंच विष्ठा करणार आणि तेच विष्ठा जनावरांच्या पोटात जाणार. आता ही बघा जनावरांची जी चा टाकलेली वैरण आहे ती वैरण सगळी इकडं तिकडं पायाने अस्ताव्यस्त कोंबड्या करायला लागल्या. त्यांना फक्त मक्याचा चारा पाहिजे त्यातला आणि त्यांना दुसरं त्या वैरणीची काय घेणं देणं नाही. तर अशा शेडवरती कोंबड्यांचा तुम्हाला फायदा, गोचिडाचा फायदा फक्त होणार आहे, गोचिड कमी राहणार आहे. आमच्या शेडवरती गोचडं पहिल्यापासूनच नव्हती, पण अशा पद्धतीनं कोंबड्यांचा तोटा शेडवरती व्हायला लागला. आता ह्या गाईची वैरण असताना हित आहे तर हितपर्यंत त्या कोंबड्यांनी पसरवली. आता तिला हिकडची वैरण खायला पण येत नाही, कारण तिच्या हितवर तोड येत नाही. तर असा हा कोंबड्यांचा शेडवरती फायदा व्हायचा सोडून तोटाच जास्त होत आहे मित्रांनो. तर तुमच्या शेडवरती कोंबड्या असाव्या का नसाव्या ही तुमचा तुमचा प्रश्न आहे. आणि जर कोंबड्या असतील तर तुमची जनावरांची सगळी वैरण खायची झाल्यानंतर तुम्ही सोडलेलं चांगलं माझं तर म्हणणं. आता आमचं काय होतं माहिती आहे, आम्ही सकाळी आल्या आल्या कोंबड्या सोडतो, कारण त्यांना इतर कुठला चारा आपण टाकत नाही. त्यामुळं फ्रीचं खाद्यावर कोंबड्या सांभाळण्यासाठी आपण तो आल्या आल्या सोडतात कोंबड्या. आपण जोपर्यंत शेडवर आहे तोपर्यंत कोंबड्या एक दोन तीन वेळा हाकाले की परत इकडं जनावरांच्या चाऱ्याकडे येत नाहीत. तर तुम्ही जर शेडवर अवेलेबल रेग्युलर असाल तर तुमच्या शेडवरती जनावरांचा चारा विस्कटताना कोंबड्यांचा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही त्यांना हाकलू शकता. रेग्युलर आता जे दूध उत्पादन आहे आणि दूध उत्पादन पाहता जो शेडचा खर्च आहे हा फक्त एक साधारणतः महिन्याकाठी एक चार साडेतीन साडेचार ते पाच हजार रुपये आपल्या शेडवरती शिल्लक राहत आहेत. कारण एवढी जनावरं आहेत आणि ह्यातली फक्त चारच चालू आहेत, त्यामुळं एवढा खर्च होणं साहजिकच आहे. पण आपल्याला भविष्यामध्ये जे पशुधन आहे ते पशुधन आपल्या शेडवरती जास्त झालेलं दिसेल. कारण इकडच्या ज्या गायी आहेत त्या साधारणतः आठ गायी आहेत. आठ गायीमधल्या आपल्या आता ह्यातल्या पाच तर गाभण्या आहेत आणि तीन पण भरलेले आहेत. आता त्यांना एकदा चेक केलं की होय. आता ही जी गाय आहे ना, हिला आपण तो जो विदाऊट प्रेग्नन्सी जो दूध देण्याचा protocol आहे तो protocol लावण्यासाठी आपण ते किट कुठं मिळतं का, किंवा तो शेतकरी कोणचा आपला चॅनल बघतोय त्यानं किट जर अवेलेबल केला असेल किंवा त्याला कुठे किट मिळालं असेल तर तुम्ही तसं कमेंटमध्ये सांगा, आपण तिथून ते किट मागवून घेऊ. बऱ्याचशा दुकानात चौकशी केली पण ते किट कुठे मिळत नाही. होलसेल एजन्सीला सगळ्या चौकशी केली पण ते कुठ कुठ किट कुठंच मिळालं नाही आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर विदाऊट प्रेग्नन्सी ते किट जर सक्सेसफुल होत असेल तर आपल्या शेडवरती तुम्ही पार्ट्या गाई आणू शकता. पार्ट्या गायींना तशी प्रेग्नन्सी करून तुम्ही त्या पार्ट्या गायींपासून परत एकदा दूध उत्पादन घेऊ शकता. आणि ज्या गायी खराब वगैरे झालेल्या आहेत म्हणजे प्रेग्नन्सीसाठी त्या गायी तुमच्या शेडवरती त्याच्यापासून जो मिळणारा जो जो होणारा तोटा आहे तो तोटा आपण थांबवू शकतो. तर कुठल्या शेतकरी मित्राकडे ते किट अवेलेबल असेल किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणाकडं ते मिळत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आपण त्याच्या मित्राशी कॉन्टॅक्ट करू, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या.
तर अशा तऱ्हेनं मित्रांनो आपल्या शेडवरती एवढी जनावरं आहेत. तुम्हाला जनावर कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. शेडचं नियोजन कसं आहे हे मागच्या व्हिडिओमध्ये मी ब सांगितलं होतं, तर तुम्हाला त्यामध्ये काय त्रुटी वगैरे जाणवले असतील ते पण मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद मित्रांनो. आणि जे कोणी नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. बेल आयकॉन दाबा, भविष्यातील सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहतील. आता घरची कामं भरपूर असल्यामुळे बाहेर व्हिडिओ करायला जाणं जमत नाही, पण आता इथून पुढं आपण आता इथली कामं कमी आली, एकदा आपल्या गाई विल्या की आपल्याला वेळ मिळणार आहे, तर त्यावेळेस आपण रेग्युलर व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करू. तर नवीन शेतकरी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.